आपला जो काळकुंभे प्रकल्प आहे त्याच्यातील आपला जो काळ प्रकल्प आहे तो आपला गांधारी नदीवर आहे आणि त्या धरणाचा एकूण पाणीसाठा चौऱ्याण्णव दलगमी आहे आणि त्याच्यातून आपल्याला महाड शहराचा जो आपला दरवर्षी सावित्रीला पूर येतो त्याचा त्याच्यातून कंट्रोल होण्याची जास्तीत जास्त आपली प्रयत्न आहे. म्हणजे काळ धरण झाल्यानंतर सावित्रीचा पूर बऱ्यापैकी आटोक्यात येईल अशी आपल्याला अपेक्षा आहे. आणि आता काळकुंभे जो त्याला काय आले की सुप्रमा प्राप्त झाली असून प्रथम प्राधान्याने पुनर्वसन आणि व नंतर धरणाचे उर्वरित काम करण्याचे आपले नियोजन आहे.
आत्तापर्यंत सर ह्या प्रकल्पाचं काम का रखडलं?
ह्या प्रकल्पाला आता सुधारित प्रशासकीय मान्यता आत्ता आपल्याला भेटलेली आहे दोन हजार तेवीसला आणि त्याच्यानंतर आता आपण पुनर्वसनाचं काम आपलं सध्या चालू आहे.
अ, किती गावांना सर याचा फायदा होणार आहे?
आपल्याला ह्या धरणामुळे काय होईल की आपला सावित्रीचा जो मेन दरवर्षी आपला पूर येतो तो एक कंट्रोलमध्ये येईल. धरणामध्ये पाणी साठल्यानंतर काय होईल की वॉटर लेवल आपली जमिनीतली वाढू शकते आणि जे सभोवतालची गावं आहेत त्या प्रत्येकाला त्याचा पिण्याच्या पाण्यासाठी फायदा होऊ शकतो.
सर, आमच्या माहितीनुसार दोन हजार चार पाचला हे काम सुरू झालं, सतरापर्यंत पूर्ण होणं गरजेचं होतं, पण ते सतरापर्यंत झालं नाही, दोन हजार पंचवीस आलंय. यामागची काही स्पेसिफिक कारणं आहेत का?
नाही, स्पेसमध्ये आता काय आलं की त्याला सुप्रमा आपल्याला भेटलेला आहे. आता उर्वरित काम लवकरात लवकर करण्याचं आपलं नियोजन आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.